तरी पण मी माझे विचार थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो. संस्थेचे कार्यकारी विश्वस्त भाऊ गिरजाजी बुवा, सर्व माझे सहकारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, मी हेच सांगण्यासाठी इथं बसलो आहे की 1972ला संस्था सुरू झाली तेव्हापासून मी या संस्थेवर कार्यरत आहे. म्हणून थोडासा इतिहास हा पत्रकारांना समजला पाहिजे की संस्था कुठल्या अवस्थेतून आज कुठे आलेली आहे, हे इतिहास सांगण्याकरता मी बसलो आहे मुद्दाम. मित्र, 1972ला संस्था स्थापन झाली. रजिस्ट्रेशन करताना घटना लागते. दादासाहेबांनी 10-15 संस्थेत घटना आणल्या, मी त्या कार्यकारिणीवर होतो आणि त्या घटनांचा अभ्यास करून पीपल्स एज्युकेशन सोसायटी म्हणजे जे सिद्धार्थ कॉलेज आहे मुंबईला, ते माननीय डॉक्टर दादासाहेब रुपवते चालवत, बाबासाहेब आंबेडकर चालवत होते, त्याची घटना संस्थेमध्ये आणून मंजूर करून घेतली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर केलेली संस्था की घटना हे बदला म्हणणं हा मला वाटतं बाबासाहेबांचा अपमान होईल. आता संस्था 1972ला सुरू झाली. तिचं रजिस्ट्रेशन वगैरे करता करता 1975 साली आपला पहिला वर्ग अगस्त्य हायस्कूलच्या शेतकरी निवासमध्ये भरला. त्यावेळेला 27 मुलांनी ॲडमिशन घेतलेलं होतं. तिथून जागा अपुरी पडायला लागल्यानंतर मग नगरखान्यामध्ये आपण गेलो. तुमच्यापैकी काही अनेकांना माहीत असेल नगरखान्यात कॉलेज होतं.
पत्रकार बंधूंनो,
नगरखान्यात जागा अपुरी पडायला लागल्यानंतर इथं इरिगेशन डिपार्टमेंटची 10 एकर जागा होती. नामदार दादासाहेबांनी, आमदार भांगरे साहेबांनी आणि सर्वांनी प्रयत्न करून ज्या वेळेला शंकरराव चव्हाण पाटबंधारे मंत्री असताना निळवंड्याच्या कार्यक्रमाला आले त्यावेळेला त्यांना गळ घातली आणि त्यांनी 10 एकर जागा संस्थेला मोफत दिली. नंतर 1 एकर त्यांनी काढून घेतले, त्यांना गरज पडली म्हणून. त्या आज संस्थेच्या ताब्यामध्ये 17 ते 18 एकर जागा आहे. बाकी जागा विकत घेतल्या. संस्था सुरू झाली तेव्हा फक्त आर्ट आणि कॉमर्स होतं. नंतर 10-12 वर्षानं सायन्स सुरू झालं आणि आज अभिमानानं मी सांगेल की संस्थेचं आर्ट सायन्स कॉमर्सचं ज्युनियर सिनियर कॉलेज आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनची व्यवस्था आपल्याकडं आहे. 10 हायस्कूल आहेत, 4 ज्युनियर कॉलेज आहेत, 4 सिनियर कॉलेज आहेत, पॉलिटेक्निक आहे, MBA MCA आहे, परफेक्ट इंग्लिश मिडियम स्कूल आहे आणि ITI आहे.
पत्रकार बंधू,
सगळ्यात महत्त्वाचे सरांनी सांगितलं की आपण 300 मुलांचं हॉस्टेल हे विनामूल्य चालवतो.
आता एवढं मोठं हॉस्टेल आपण विनामूल्य चालवतो, हे माझा सांगण्यामागे उद्देश एकच आहे का जो भ्रष्टाचाराचा आरोप केला जातो त्याचं काय? हे एवढं सगळं उभं राहिलं, संस्थेला कोणताही आर्थिक उत्पन्नाचा सोर्स नाही, सरकारी अनुदान नाही, ग्रँट नाही, काही नाही. मग असं असताना सुद्धा हे एवढं उभं केलं आणि आज polytechnic, MBA, MCA, perfect असं अनेक आपण उभं केलेले इमारतीची कॉस्ट जर काढली ते कोट्यावधी रुपयामध्ये जाईल. संस्थेत जर भ्रष्टाचार झाला असता तर हे उभं राहिलं असतं का? मूळ प्रश्न असा आहे की आरोप करतात, आरोप करायला हरकत नाही, पण त्याला पुरावे पण दिले पाहिजेत. तेव्हा ही संस्था अतिशय उत्कृष्टपणे चाललेली आहे. आता बाकीच्या विषयावर बाकीचे बोलतील, पण हा जो महत्त्वाचा विषय आहे त्याच्याबद्दल मला थोडं बोलायचं होतं. आता घटनेत बदल करा हा जो विषय आहे याच्यावर मी बोलणार नाही, का हा निर्णय कोणाचा वैयक्तिक नाही आहे, तो सामुदायिक निर्णय आहे. मग असं असताना सुद्धा सरांनी संस्थेच्या प्रगतीचा अहवाल तुमच्यापुढं मांडला आहे, तो अहवाल पूर्णपणे मांडलेला आहे. त्या अहवालात तुम्हाला कुठं दिसलं का की संस्था कुठंतरी खालच्या पातळीला चालली आहे, संस्थेत निकाल कुठं ढासळतोय, संस्थेत कुठं काय आहे का? गेले 22 सालापर्यंत पक्षीय वातावरण, पक्ष हा शब्द संस्थेत नव्हता, कुणीही कधी पक्षाबद्दल विषय काढला नाही. पण जेव्हा संस्था उभी राहिली, एवढं मोठं सगळं उभं राहिलो, स्ट्रक्चर उभं राहिलो, आपोआप मला सुद्धा वाटतं की मी या संस्थेवर जावं, असं अनेकांना वाटतं की आम्ही या संस्थेवर जावं, आणि त्या दृष्टीनं नको ती आंदोलनं चालू आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. मग आता राहिला प्रश्न बाकीचं, जवळजवळ माझ्या मुद्द्यातले, माझ्या बोलण्यातला जो मुद्दा होता तो फक्त हाच होता की आजची संस्थेची प्रगती काय. आता सभासदत्व करण्याबाबतचा जो निर्णय आहे त्यात माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो. संस्थेत सभासद करताना सभासद संख्या एक लिमिटेड ठेवावी, वैयक्तिक मत आहे माझं.
दुसरी गोष्ट, ज्यांनी संस्थेला देणग्या दिलेल्या आहेत किमान 21,000च्या पुढे, अशा लोकांना सभासद करून घ्यावं. किंवा ज्याने संस्थेकरता खस्त्या खाल्यात, संस्थेकरता काहीतरी केलं आहे, अशा लोकांना सभासद करून घ्यावं. इथे ग्रामपंचायत करू नये. कोणी उठेल मला सभासद करा, कोणी उठेल मला सभासद करा, असं जर झालं तर संस्था गाव पातळीच्या ग्रामपंचायतसारखी होईल. अतिशय सुंदरपणे चाललेली संस्था आहे. मी किमान 25 वर्ष कार्यकारिणीवर आहे. कधी गॅप गेला, कधी आलो, कधी गेलो, पण एवढ्या सगळ्या काळामध्ये कुठेही चुकीचं घडलेलं आहे असं मला कधी वाटलं नाही. मग असं असताना आता मी बोलू नये भाऊ, पण सरळ सरळ राजकारण झालं संस्थेत. एक चालू आमदार, एक पराभूत आमदार, एका बाजूला संस्था, यांना पक्ष म्हणून उतरलेत, राष्ट्रीय विकास आघाडी म्हणून उतरले, काँग्रेससुद्धा म्हणजे मी सुद्धा पक्षात माझ्याही पक्षात उतरलेलं आहे. इकडे युतीचे लोक आहेत. अशा तऱ्हेनं कारण नसताना हे उघड उघड राजकारण आहे ना, याच्यामध्ये लपून छपून काही आहे असं मला वाटत नाही. आणि संस्थेमध्ये राजकारण येऊ नये या मताचा मी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये काही करा, पण संस्थेत राजकारण नको. तर अशा पद्धतीनं हे जे कार्यक्रम चालू आहे, पत्रकार परिषदा घेणं, नको नको ते आरोप करणे, हे संपूर्ण चुकीचं आहे. मी गेली 50 वर्ष संस्थेत संबंधित आहे. मला यातल्या घटना घटना, गोष्ट आणि गोष्ट माहिती आहे. म्हणून मी पुन्हा तीच विनंती करतो की संस्था अतिशय प्रामाणिकपणे चाल, भ्रष्टाचार झाला द्या ना एखादा पुरावा. हा इथं संस्थेला उत्पन्नाला साधनच नाही, त्या भ्रष्टाचार होईल कुठून? तेव्हा कृपा करून माझी सर्वांना विनंती आहे पत्रकारांना की तुम्ही सुद्धा बातम्या छापताना थोडासा मागचा पुढचा विचार करून बातम्या छापाव्यात.